नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
नारदांचं आगमन. नारद महर्षी राजांकडे निघाले. विश्वमोहिनी शिलनिधी नावाचा राजा यांचं स्वयंवर त्या ठिकाणी. नारदांनी ते सगळं पाहिलेलं होतं. नारद विचार करत होते, काही झालं तरी चालेल, पण हिचं लग्न माझ्या बरोबरच झालं पाहिजे. पण आता नारद विचार करतात, मला कोण मुलगी देणार? हिचं लग्न तर माझ्या बरोबर झालं पाहिजे. विश्वमोहिनी हिचं स्वयंवर, आपल्याला त्या ठिकाणी आपलं लग्न हिच्या बरोबर व्हावं. ऐका, नारदांनी काल कामाला जिंकलं आणि आज लग्न करायची इच्छा झाली. ज्या नारदानं काल कामाला जिंकलं, आज तेच नारद विचार करत होते, मला त्या ठिकाणी लग्न करायचंय, माझी त्या ठिकाणी इच्छा आहे की माझं सुद्धा लग्न व्हावं. पण मग आता आपल्याला रूप कोण देईल? चांगलं सुंदर बनवण्याकरता आपल्याला देवाकडे निघाले. पुन्हा भगवंताकडे नारद निघतात भजन करत.
श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण
नारायण नारायण नारायण
नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण
नारायण
श्रीमन्नारायण नारायण
नारायण
श्रीमन्नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण. काय पाहिजे हे प्रभू, काय पाहिजे? कारण नारदांनी पाहिलं होतं विश्वमोहिनीला, ते नगर पाहिलं होतं, तिथं लग्न होतं आणि नारदांना लग्न करण्याची इच्छा झाली. ज्या नारदांनी काल कामाला असे त्या ठिकाणी आता जोडायला सुरुवात केली. विचारलं, देवा माझी एकच विनंती, मला मागायचंय, मला काहीतरी द्या. देव बोलले, विना बदलून देऊ का? हा हा, चांगला आहे विना, चांगला आहे अजून. म्हणे विनाच्या मग तार
नारायण नारायण
सगळे त्या ठिकाणी लग्नाला गेले. तर शिवगण कैलास पर्वतावरनं हे भूत सुद्धा लग्नाला निघाले. आणि मग नंतर त्या ठिकाणी पाहता पाहता, बोलता बोलता शिवगण आदी करून सगळे राजे महाराजे या लग्नाकरता त्या ठिकाणी उपस्थित आहे. बोलता बोलता त्या ठिकाणी जेव्हा राजे एक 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 महाराजे त्या ठिकाणी मंडपात येण्याकरता, खुर्च्या भरपूर इकडून खुर्च्या घ्या अजून, ते खुर्ची वगैरे द्या अजून, आहे का सगळ्यांना? सगळ्यांना त्या ठिकाणी कळालं लग्नाला चला, तर भूतही आले लग्नाला. कालचे गण त्यांनाही वाटलं आपला नंबर लागला तर बरं होईल. विश्वमोहिनी राजा, आपल्या राजाला त्या ठिकाणी वाटत होतं आपल्या कन्येचं लग्न योग्य ठिकाणी झालं पाहिजे, योग्य ठिकाणी आपली कन्या गेली पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी फार आनंदित राजा. या लग्नाकरता सगळ्यांना निमंत्रित केलेलं होतं. लग्नामध्ये सगळेजण त्या ठिकाणी हजर होते. बोलता बोलता जे नारद गेलेले होते त्या नारदांनाही वाटलं चला चला लग्नाला आपल्यालाही आपण गेलो पाहिजे, म्हणून पुन्हा नारद निघाले. पण आता नारदाला देवानं माकडाचं तोंड लावलेलं आहे का बरं? नारदाला त्या ठिकाणी तोंड तर दिलं पण माकडाचं तोंड त्या ठिकाणी दिलं, आणि माकडाचं तोंड दिलं, नारदांना काहीच माहिती नाही. आणि ते नारद सुद्धा या लग्नाकरता त्या ठिकाणी निघालेले. या घेऊन या. विश्वमोहिनीच्या विवाह करता देवानं माकडाचं तोंड लावलेलं आणि वानराचं तोंड देवानं दिलं.
नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण.
नारायण नारायण.
जय हो प्रभू. श्री नारद महर्षी सुद्धा हेही लग्नाला निघाले. त्यांना माहिती नाही आपल्याला तोंड दिलं ते वानराचं दिलं, माकडाचं तोंड त्या ठिकाणी दिलेले. विश्वमोहिनी हातामध्ये वरमाला घेऊन तयारी. नारद महर्षी सुद्धा लग्नाला त्या ठिकाणी आलेले होते. भजन चालू चालू भजनामध्ये त्या ठिकाणी फक्त लक्ष तिकडे होतं, कधी त्या ठिकाणी आपलं लग्न होईल, म्हणून नारद महर्षी सुद्धा या लग्नाकरता हजर झाले. नारदांना एक खुर्ची वगैरे घ्या ना. नारद महर्षी सुद्धा लग्नाकरता राजे महाराजे या सगळ्यांची उपस्थिती.
सगळे पाहत होते, हे बाबा लग्नाला कशाला आले असतील. माकडाचं तोंड घेऊन नारद महर्षी त्या ठिकाणी वानराचं तोंड दिलेलं आणि तेही त्या ठिकाणी लग्नाकरता उपस्थित झालेले. पाहता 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 लग्नाचा तो मुहूर्त जवळ आला. हा येऊन बसला म्हणून त्या ठिकाणी आपला नंबर लागत नाही. दोन शिवगण चिडत होते, सांगत होते, नसता आला तर नंबर माझाच होता, आपलाच नंबर त्या ठिकाणी लागणार होता, अशी त्या ठिकाणी चर्चा करत होते. शिवगण रुद्रगण त्या ठिकाणी आपापसामध्ये बोलत बोलता बोलता तेवढ्यात विश्वमोहिनीने गळ्यामध्ये त्या ठिकाणी वरमाला घालण्याकरता हातात हार घेतलेला. कोणाच्या गळ्यात टाकायचा, कोणाच्या गळ्यात टाकायचा, सगळ्यात घाई झाली तेवढ्यामध्ये नारदांना. नारदांना वाटत होतं नाही नाही, पहिले आपल्या गळ्यामध्ये त्या ठिकाणी वरमाला घातली पाहिजे. विश्वमोहिनी उठून उभी राहिली, कोणाच्या गळ्यात टाकायचा, यांच्या, आहा नको नको, यांच्या नको, अजून यांच्या नाही, हे योग्य नाही, ज्यांच्या गळ्यात आपल्याला वरमाला घालायची. सगळे उठून उभे राहत होते. असं वाटत होतं माझ्याच गळ्यात माळ पडणारे. पण नारद महर्षी सगळ्यात जास्त घाई, ते उठून उभे राहिले. दोन शिवगण म्हणत होते, बाबा दम धरा, बाबा दम धरा, बाबा. दोन शिवगण त्या ठिकाणी धरून ठेवत होते, माग ओढण्याचा प्रयत्न करत होते. नारद खुर्ची मोडतील, उठण्याचा प्रयत्न करत होते आणि बोलता बोलता त्या ठिकाणी नारदांना काही दम निघत नव्हता. शेवट एकदम उठून उभे राहिले. दोन शिवगणांनी धरलं, बाबा बसा, बाबा बसा, घाई करू नका. नारदांना वाटत होतं नाही, नंबर आपलाच लागला पाहिजे. पण ती विश्वमोहिनी त्यांच्या लायक माझ्या योग्य कोणीच नाही, ज्यांच्या गळ्यामध्ये मला वरमाला घालायची ते इथं नाही, ते या ठिकाणी योग्य नाही. आणि मग त्याच वेळेला त्या ठिकाणी भगवान परमात्मा हजर झाले. सगळे पाहत होते, सगळ्यांनी भगवंताच्या नामाचा जयघोष केला, प्रभू रामचंद्र भगवान. देवाच्या गळ्यामध्ये त्या ठिकाणी वरमाला घातली आणि दोन रुद्रगण शिवगण बाबांना सांगत होते, बाबा दम धरा, बाबा दम धरा. तेवढ्यामध्ये भगवंताच्या गळ्यामध्ये जेव्हा वरमाला टाकलेली, बोलता बोलता घडलं असं, शेवट त्या ठिकाणी देवाच्या गळ्यात जेव्हा वरमाला टाकली विश्वमोहिनी आणि त्या ठिकाणी भगवान परमात्मा एकमेकाचा हात धरतात आणि त्यांनी त्या ठिकाणी सगळ्यांनी पाहिलं, जिच्या करता आपण या ठिकाणी आलो होतो आपलं काम असफल झालं. आणि शेवट त्या ठिकाणी गळ्यामध्ये वरमाला घातली. नाही झाली तिला जाऊ द्या, काही नाराज होऊ नका बाबा, पागले डोका आणतात, बाबा तुम्ही काही नाराज होऊ नका, तुम्ही काही चिंता करू नका. तेवढ्यात एक गण कसा म्हणतो, बाबा नंबर लागल, तुमचाच नंबर लागल, कुठे जा. एका पाण्यामध्ये एका ठिकाणी त्या ठिकाणी असं डोकून पाहिलं गादीवर, आणि मग नंतर त्या ठिकाणी जेव्हा खाली पाहिलं तर स्वतःचा चेहरा दिसला आणि डोक्याला हात लावला, राम राम, एवढ्या मंडपात माझा अपमान, या देवानं माझा अपमान केलेला आहे. आणि बोलता बोलता पुन्हा त्या ठिकाणी ते जोडपं नारदांनी पाहिलं, ते पुढे आले आणि त्या ठिकाणी सांगितलं राजाने, भगवंतानी सांगितलं, हे दर्शन केले, ते दर्शनाकरता खाली वाकत होते, एवढा राग आला, हेच येते, हेच आहे ज्यांच्या करता एवढे प्रयत्न केले ते दोघं हेच आहे. नारदा शाप आहे देवा. आणि मग नारदांनी त्या ठिकाणी शाप दिला. राम जन्माचं तिसरं कारण त्या ठिकाणी तुळशीदासजींनी वर्णन केलं. पण नंतर शाप दिला नारदांनी. बोलता बोलता आता ही माया रचलेली होती देवानं.
नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण नारायण.